Spam calls अनेकांच्या दैनंदिन जीवनातील मोठी डोकेदुखी ठरतात. जाहिराती, टेलिमार्केटिंग किंवा स्कॅम कॉल्समुळे अनेकदा महत्त्वाचे काम अडचणीत येते. हे कॉल्स टाळण्यासाठी फोन सायलेंट मोडवर ठेवणं शक्य नसतं, कारण अनेक महत्त्वाचे कॉल्सही मिस होण्याची भीती असते. त्यामुळे या त्रासदायक कॉल्सपासून बचाव करण्यासाठी तुमच्या अँड्रॉइड फोनवर स्पॅम कॉल्स ब्लॉक करण्याचे नेमके उपाय काय आहेत, चला जाणून घेऊ ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला उपाय म्हणजे राष्ट्रीय do not call रजिस्टरवर नोंदणी करा. स्पॅम कॉल्स टाळण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमचा number national customer preference register म्हणजेच एनसीपीआर वर नोंदणी करणे. ही नोंदणी नेमकी कशी कराल, जाणून घेऊ. सर्वप्रथम तुमच्या एस एम एस ऍपमधून स्टार्ट असा मेसेज एकोणीस शून्य नऊ या नंबरवर पाठवा. तुम्हाला बँकिंग, हॉस्पिटॅलिटी इत्यादी श्रेणींसाठी यादी मिळेल. त्यातील कोड निवडा. तुमच्या संबंधित श्रेणीसाठी कोड पाठवा. त्यानंतर चोवीस तासात तुम्हाला सेवा सक्रिय झाल्याचा संदेश येईल. ही सेवा तुम्हाला बँका किंवा महत्त्वाच्या सेवेच्या अलर्ट्सला अडथळा न आणता तुम्हाला व्यावसायिक कॉल्सपासून वाचवते. दुसरा उपाय म्हणजे टेलिकॉम ऑपरेटर्सद्वारे डीएनडी सेवा सक्रिय करा. सर्वप्रथम तुमच्या नेटवर्क ऑपरेटरकडे थेट डीएनडी सेवा करण्याची विनंती करा. जिओसाठी My Jio app, setting, service settings, do not disturb, हवी असलेली श्रेणी निवडा. तर एअरटेलसाठी Airtel dot in Airtel D N D वर जा, मोबाईल नंबरवर ओटीपी टाका आणि श्रेणी निवडा. व्हीआय म्हणजेच वोडाफोन आयडियासाठी discover dot Vodafone dot in D N D वर तुमचा नंबर नोंदवा आणि श्रेणी निवडा. तर बीएसएनएल साठी स्टार्ट डीएनडी हा मेसेज एकोणीस शून्य नऊ वर पाठवा आणि श्रेणी निवडा. तिसरा उपाय म्हणजे मॅन्युअली स्पॅम कॉल्स ब्लॉक करा. कधी कधी विशिष्ट नंबर ब्लॉक करणेच तुमच्यासाठी उपयुक्त ठरते. यासाठी फोन ऍप उघडा आणि कॉल हिस्ट्रीमध्ये जा. स्पॅम नंबर सिलेक्ट करा आणि ब्लॉक किंवा रिपोर्टवर टॅप करा. पण ही पद्धत उपयुक्त असली तरी स्पॅम कॉलर्स वारंवार नंबर बदलत असल्याने ती मर्यादित ठरते. चौथा उपाय म्हणजे अनोळखी कॉल्स फिल्टर करा. आपल्या अँड्रॉइड फोनमध्ये अनोळखी किंवा संशयास्पद कॉल्स फिल्टर करण्याची सुविधा आहे. सर्वप्रथम फोन ऍप उघडा, तीन डॉट्स मेनू आयकॉनवर टॅप करा आणि सेटिंग्जमध्ये जा. Caller I D and spam निवडा आणि फिल्टर स्पॅम कॉल्स चालू करा. ही सुविधा तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये नसलेल्या नंबरच्या कॉल्सला गप्प करते, ज्यामुळे स्पॅम कॉल्सचा त्रास कमी होतो. स्पॅम कॉल्सपासून सुटका मिळवण्यासाठी या पद्धती अत्यंत उपयुक्त ठरतात. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी तिची माहिती व्यवस्थित वाचा आणि महत्त्वाचे कॉल्स चुकू नयेत याची काळजी घ्या. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.